पंचांच्या विसरणे सामना सुरू झालाय. पहिल्याच चढाईमध्ये पिंट्या देवळेकर आपण बघतोय. अनेक संघांवर मात करत, मजल दर मजल करत फायनल मध्ये प्रवेश करता ठरलेले या स्पर्धेतील हे दोन्ही संघ आहेत की ज्यांची स्वप्ने दमदार असतात, ज्यांची स्वप्ने दमदार असतात त्यांनाच ध्येय प्राप्ती होते. निव्वळ पंख असून चालत नाही तर जिद्दीमुळे उड्डाण सफल होते. अशी भव्य दिव्य स्वप्ने ज्या दोन्ही संघांनी पाहिली ते दोन्ही संघ प्रचंड आत्मविश्वासाने अंतिम सामन्यामध्ये एकमेकांसमोर उभे टाकलेत. मेगा फायनल, the big फायनलचा सामना रंगतो या भव्य दिव्य स्टेडियमवर, सूर्यकांकित मैदानावर. खऱ्या अर्थानं ओंकार मित्रमंडळ करंबेळे शेवरवाडी आयोजित भव्य अशा पंचक्रोशी निमंत्रित कबड्डी स्पर्धेचा आजचा हा तिसरा आणि दुसरा आणि अंतिम दिवस. या अंतिम दिवसामध्ये अंतिम सामना रंगतोय. एक जबरदस्त असं खेळाडूंना उपलब्ध करून दिलेलं व्यासपीठ, एक भव्य दिव्य असं हे व्यासपीठ, त्यानंतर हे मैदान, एक जबरदस्त असं मैदान आपण पाहतोय. क्रीडा स्पर्धा म्हटली तर कशी असावी, मैदानाच्या चारी बाजूने रेखाटण्यात आलेली रंगीबेरंगी विद्युत रोषणाई खऱ्या अर्थानं या मैदानाची शान ठरते, मैदानाची शोभा वाढवते. दरम्यान 10 नंबरचा चढाईपटू रेडमार्कवर आहे. बघायचं आहे कोणता संघ पहिलेच गुणांकन प्राप्त करतोय. एम्प्टी रेड असेल त्या ठिकाणी. पुन्हा एकदा मैदानात पाचारण केला जातोय जर्सी क्रमांक 3. 2-1 2-2ची व्यूहरचना आहे. फुलोण संघासमोर कालच्या पहिल्या दिवसामध्ये एक जबरदस्त हंगामा केला होता आणि फायनलचं पहिलं तिकीट मिळवलं होतं तो प्रियल स्पोर्ट्स संघ आपण बघतोय. आणि याच्या दुसऱ्या दिवसातील थर्ड रेड आहे. फायनलचं दुसरं तिकीट मिळवलेला संघ आपण बघतोय यजमान संघ अर्थात OMK करंबेळे सारखा दमदार संघ आहे. पिंट्या देवळे असं जर कोणाला टिपलाय तर जर्सी क्रमांक 3 ला टिपलाय आणि या सामन्यामध्ये पहिलंच गुणांकन प्राप्त होत आहे OMK करंबेळेला. तिसरी चढाई इशारा दिला गेलाय आणि पुन्हा एकदा तिसऱ्या चढाईसाठी या ठिकाणी आपण बघतोय साहिल काष्टेला जेरबंद केला गेलाय. साहिलवर उत्तर शोधलं गेलंय आणि त्याला दाद देण्यासाठी पुन्हा एकदा रेडमार्क करतोय आशिष देवळे. एक जबरदस्त आपल्या आशिषमय कामगिरीने आपल्या नावाला साजेल असा खेळ केला होता आशिष देवळेने आणि आपल्या संघाला अंतिम सामन्यापर्यंत नेऊन ठेवलंय. धडक मारले फायनलच्या सामन्यामध्ये. बघायचंय कशा प्रकारे आशिष कडून खेळ बघायला मिळतोय. एका बाजूला पिंट्या, एका कॉर्नरला आशिष. कॉर्नर इनला खेळतोय पिंट्या तर कॉर्नर सेकंड इनला खेळतोय तो आशिष बघायला मिळतोय. जबरदस्त असा चित्तथरारक खेळ नक्कीच प्रेक्षकांना बघायला मिळणार. महत्वाचे दोन मोहरे शूटिंग ब्लॉक मध्ये आहेत ते प्रियल स्पोर्ट्स संघाचे दोन खेळाडू शूटिंग ब्लॉक मध्ये आहेत. आता मात्र एक गुण जातोय आणि सामना सुरू दरम्यान स्वतःच्या होम ग्राउंडवर स्वतःच्या घरच्या मैदानात खेळताना आपल्याला बघायला मिळतोय पिंट्या देवळे. बोनस अटेंड करण्याचा प्रयत्न होता. पुन्हा एकदा आपल्या स्टेपिंगवर बीट करण्याचा प्रयत्न होता, सफल होतोय.
जर्सी क्रमांक 3 आचरण केला जातोय. 6 विरुद्ध 1. आत्ता मात्र शूटिंग ब्लॉक मध्ये होतो आशिष. आशिषला रिलाइज करायचं असेल तर उत्तम खेळ करावा लागेल पिंट्याला, कारण तेवढंच ताकदीचा समोर संघ आहे, मातब्बर संघ आहे, एक धडाकेबाज असं दोन्ही संघ आहेत. कश्तियां तो उनकी डूबती है जिनके ईमान डगमगाते हैं, कश्तियां तो उनकी डूबती है जिनके ईमान डगमगाते हैं, और जिनके दिल में नेकी होती है उनके आगे तो मंजिलें भी सर झुकाती है. एक जबरदस्त असा सामना निश्चितपणे इशारा दिला गेलाय do or die रेडचा. बजर होतोय तिसऱ्या चढाईची आणि बजरसाठी निश्चितपणे या ठिकाणी आक्रमण लावलं गेलंय पिंट्याच्या माध्यमातून. एक उत्तम अशा चढाया, एक जबरदस्त चढाई यांचं प्रदर्शन पिंट्याकडून आपण पाहतो आणि त्याला तेवढीच जबरदस्त साथ या क्रीडा स्पर्धेमध्ये लाभते. आशिषची एक उत्तम असा खेळ आशिषकडून देखील आपण पाहिलाय, जबरदस्त खेळ. प्रत्युत्तरादरम्यान प्रियल स्पोर्ट कडून देखील एक उत्तम असा खेळ कालच्या पहिल्या दिवसामध्ये आपण पाहिला होता. जबरदस्त असा ताकदीचा खेळ करण्याचा धाडस या प्रियल स्पोर्टचे सर्व डिफेंडर आपण बघतो की जे ऑफेन्स आणि डिफेन्स मध्ये माहीर आहेत. या ठिकाणी मात्र उत्तर शोधलं गेलंय. पुन्हा एकदा 4 नंबरचा डिफेंडर जर्सी क्रमांक 4 उत्तम अशी कामगिरी आणि इतर सहकार्याची लाभलेली साथ सक्सेस होता तो ट्रॅकल आणि एक गुण जातोय पुन्हा एकदा OMK करंबेळेसाठी. पिंट्या देवळे आणि त्याचा चमू उत्तम असा खेळ करतायत मैदानावर, तेवढाच दमदार असा संघ या ठिकाणी मात्र पिंट्यावर उत्तर मैदानाच्या बाहेर आहे पिंट्या. खऱ्या अर्थानं संघाची मदार या ठिकाणी आपण बघतोय आशिषच्या खांद्यावर. आता मात्र पिंट्याला मैदानात आणण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. आशिषला तेवढाच ताकदीचा समोरचा संघ आहे. अतिशय धडाकेबाज असं दोन्ही संघात 4-2 गुण फलकावर सामना सुरू आहे. 4 गुण आहेत OMK करंबेळे संघाचे आणि 2 गुण आहेत प्रियल स्पोर्ट्स संघाच्या दरम्यान. जर्सी क्रमांक 3 संयमी असा खेळ बघायला मिळतोय. त्यानंतर पुन्हा एकदा रेड मार्कवर आचरण केला जातोय. एक जबरदस्त असा चढाईपटू आहे. बोनस ऑन आहे. 222चं क्षेत्ररक्षण असेल अशा वेळेला मात्र एक जबरदस्त अशी खेळी करण्याचा मानस त्याचा आपल्याला बघायला मिळतोय. जर्सी क्रमांक 10 कोणताही धोका पत्करता न पत्करता आपल्या प्रांगणात सरकतोय. त्याला दाद देण्यासाठी आता मात्र बऱ्याच वेळानंतर पुन्हा एकदा बघायला मिळतोय. रिलाइज होतोय तो साहिल काष्टे. जर्सी क्रमांक 5 टॅकल करण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र आपली सुटका करून घेतले साहिलने. उत्तम असा खेळ साहिलच्या माध्यमातून कित्येक मैदानावर आपण बघतो. साहिल आणि सागर म्हटलं की कबड्डीचा बादशाह म्हणून आम्ही त्यांना नेहमीच संबोधत असतो.
तेवढ्याच ताकदीचे दोन बहारदार बहारदार चढाईपटू समोरच्या संघात देखील आहेत, आशिष आणि पिंट्याच्या स्वरूपात. या ठिकाणी मात्र ऑन फायर आशिष. हो, आशिष कडून खेळाचं प्रदर्शन होतंय. ऑन फायर 2 गुणांचं योगदान देताना पुन्हा एकदा चढाईसाठी आमंत्रित करतोय आशिषला. आशिष कडून देखील एक उत्तम असा खेळ खेळ कित्येक मैदानावर आपल्याला बघायला मिळत असतो. आपल्या चतुरस्त्र खेळाने कित्येक मैदानावर. या ठिकाणी मात्र आशिष वर उत्तर शिरले गेलंय. आचरण केला जातोय पिंट्याच्या माध्यमातून. एकदम असा खेळ प्रेक्षकांना बघायला मिळतोय. 7-3 अशा गुणफलकावर सामना सुरू आहे. 3 गुण आहेत OMK, 7 गुण आहेत OMK करंबेळे संघाचे आणि 3 गुण आहेत प्रियल स्पोर्ट्स संघाचे. दरम्यान पुन्हा एकदा पिंट्या देवळे रेड मार्कवर सज्ज असेल. संपूर्ण संघ झुलता ठेवण्याचं सामर्थ्य ज्या बहारदार चढाईपटूच्या अंगी असा पिंट्या देवळे एक जबरदस्त वेगवान चढाईपटू म्हणून त्याची ख्याती आहे. आणि त्या त्याच्या दवबिंदू सारख्या दरम्यान जर्सी क्रमांक 3 पुन्हा एकदा रेड मार्कवर पाचारण केला गेलाय. फुल ऑन फुल हाऊस संघासमोर स्वतःच्या घरच्या मैदानावर होम ग्राउंडवर खेळतानाचा संघ बघायला मिळतोय. ओमकार खाके आणि त्याचा पूर्ण चमू पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरलाय. आमचा मित्र ओमकार खरोखरच असं ते एक चांगला प्रयत्न ओमकारचा देखील असतो. मैदानावर आपल्या खेळाडूंना घेऊन खेळताना एक वेगळा आनंद आनंद. पिंट्यासारखे खेळाडू आहेत या संघामध्ये, दीपक सारखे खेळाडू आहेत, आशिष सारखे, मला सगळ्याचे नावं येत नाही आहेत, मात्र उत्तम खेळ नक्कीच बघायला मिळत असतो आपल्याला. दरम्यान रेड मार्कवर आहे पिंट्या. कोणताही धोका नाही. आता मात्र मैदानात येतोय. रेड मार्कवर असेल जर्सी क्रमांक 4. फुल हाऊस फुल ऑन संघ पुन्हा एकदा बघायला मिळतोय. मैदान रेषेच्या आसपास सुंदर पदलालित्य ज्याला आपण म्हणतो, सुंदरसं पदलालित्य पाहायला मिळतं. अशोक टिपला गेला जर्सी क्रमांक 4 ला. दरम्यान रेडमार्कवर होतो पिंट्या देवळे. पाच खेळाडूंसमोर पिंट्याचा खेळ बघायला मिळतोय. बोनस ऑफ आहे. अशा वेळेला खोलवर आक्रमण करावं लागतंय. एक जबरदस्त खेळ करताना आपल्याला बघायला मिळतोय पिंट्या. थोडासा अनबॅलन्सिंग होतोय, गुण मिळत नाहीये. एमटी आपल्या प्रांगणात सरकतो. दरम्यान जर्सी क्रमांक 4 पुन्हा एकदा पाचारण केला जातोय. महाराष्ट्राच्या लाल मातीतला मर्दानी खेळ आहे, त्यामुळे हल्ले प्रति हल्ले, उत्तरे प्रति उत्तरे, आव्हाने प्रति आव्हाने शेवटच्या क्षणापर्यंत बघायला मिळणार. या ठिकाणी ब्लॉक केलाय जर्सी क्रमांक मला वाटतं ट्रॅकलचा नमुना होता. दाद द्यावी आणि दाद घ्यावी अशा प्रकारचा ट्रॅकल होता. प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारा ट्रॅकल होता. दरम्यान इशारा असेल तिसऱ्या चढाईचा आणि पुन्हा एकदा रेडमार्कवर बघायला मिळतोय.
पिंट्या ऑन फायर. करताना सामना अतिशय रंगतदार होतोय. 9-4 अशा गुणफलकावर सामना सुरू आहे. पुन्हा एकदा PL sport संघाकडून आक्रमण होताना जर्सी क्रमांक 3 मजबूत बांध्याचा चढाई पटू आहे. आपल्या आगळ्या वेगळ्या स्टाईलने आक्रमण करतोय.
अरे दाब ना.
पुन्हा एकदा प्रत्युत्तर असेल आशिष. रेडमार्कवर आहे आशिष देवळे.
चालू सामन्यातील शेवटची 4 मिनिटे.
चालू सामन्याचे शेवटचे 4 मिनिटे निर्देश येतोय सरपंच यांचा, फटकरे सर यांचा आणि गुणांक स्थिती अशा दोन्ही संघ लक्ष असू दे. OMK Karambele 9 गुण आणि प्रियल स्पोर्ट 5 गुण. 4 गुणांची नाममात्र आघाडी शेवटच्या काही मिनिटांमध्ये आपल्याला बघायला मिळते यजमान संघाकडे, अर्थात OMK Karambele संघाकडे असतानाच प्राचरण केला जातोय. जर्सी क्रमांक 3 प्रियल स्पोर्ट संघाकडून आक्रमण होताना आपण बघतोय आणि अचूक टिपलाय पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 5 ला. पुन्हा एकदा रेडमार्कवर असेल ओंकार, रेडमार्कवर असेल आशिष. एक जबरदस्त असा चढाई पटू ज्याने 3 नंबरची जर्सी परिधान केलं असा आशिष. बस खेळाडूंसमोर. पुन्हा एकदा दोन्ही बाजूला 5-5 डिफेंडर आपण बघतोय.
त्यालाच मारणार त्या का
आशिष.
चालू सामन्यातील शेवटची 3 मिनिटे.
चालू सामन्याची शेवटची 3 मिनिटे. दोन्ही संघ लक्ष असू द्या. पुन्हा एकदा do or direct असा इशारा दिला गेलाय. रेडमार्क वर आहे पिंट्या देवळे आणि बोनस पॉइंट. दरम्यान साहिल काष्टे पुन्हा एकदा रेडमार्क वर येतोय.
बरोबर.
त्याच्या माध्यमातून त्याला एक जबरदस्त साथ दिली गेली 5 नंबरच्या डिफेंडर कडून आणि पिंट्याची, त्यामुळे तो सक्सेस होतो. Sahil is corner shooting block 1 second ready on red mark to Pintya Devale. एक जबरदस्त असा पिंट्या कित्येक मैदानावर चतुर्थ शेवटची 2 मिनिटे नक्कीच फटकरे सरांचा निर्देश होतो. दोन्ही संघ लक्ष असू द्या. सामन्याची वेळ हळूहळू संपते. थोडासा एकतर्फी सामना होतोय. 11-7 गुण फलकावर सामना आहे. अजून देखील संधी असणार आहे प्रियल स्पोर्ट्स संघासाठी. केवळ 4 गुणांची नाममात्र आघाडी आहे
चपायाला चपा
OMK Karambele संघाकडे.
बसव. कोपरा फिरवणार रे. ए कोपरा आहे, झाड फिरव.
शेवटचं लास्ट मिनिट.
शेवटचं एक मिनिट. शेवटचे काही निर्णायक क्षण असू शकतात आणि या निर्णायक क्षणामध्ये बघायचा सामन्याचा निर्णय काय होतोय. 7-12 गुण फलकावर सामना सुरू आहे. कानमंत्र घेऊन खेळ सुरू होतोय. जर्सी क्रमांक 4 रेडमार्कवर असेल.
ए कोपरा जाऊ दे बघ पुढं. ये बेंचोत.
दोन्ही बाजूला एक एक गुण आहे. बोनसच्या स्वरूपात एक गुण होता प्रियल स्पोर्ट्स संघाला, तर ट्रॅकलच्या स्वरूपात एक गुण गेला होता OMK Karambele संघाला. आता मात्र तिसऱ्या चढाईचा इशारा दिला गेलाय. निदान रेषा पार करत.
तुला नाही कोण धरत आहे, चल.